नमस्कार, नंदाज स्पेशल किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझी पहिली रेसिपी तुम्ही सगळ्यांनी पाहिली, तिळगुळाची वडी. स्पेशल वडी मी टिपसह सांगितली होती, त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, लाईक शेअर सबस्क्राईब केलं, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चवदार चटकदार चटपटीत पावभाजी. ती रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. तर बघूया आपण पावभाजीसाठी लागणारे साहित्य. पावभाजी मी तुम्हाला थोडी वेगळ्या पद्धतीने सांगणार आहे. ह्या सीझनमध्ये आपल्याला भरपूर छान छान भाज्या मिळतात आणि त्या सगळ्या कशा खाल्ल्या जातील या पद्धतीने आपण ही पावभाजी करणार आहे. तर पावभाजी करण्यासाठी मी इथं पाच ते सहा मध्यम आकाराचे बटाटे साल काढून बारीक चिरून घेतलेले आहेत. पाच गाजर आहेत ते पण खिसून घेतलेले आहेत. एक बीट आहे ते खिसून घेतलेलं आहे. दोन वांगी बारीक चिरून घेतलेली आहे. सिमला मिरचीचे काप घेतलेले आहेत. वाटाणा थोडासा वाफवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मध्यम आकाराचे पाच टोमॅटो त्याची इथं प्युरी करून घेतलेली आहे. आलं लसूण आणि मिरची थोडा कढीपत्ता टाकून याची पेस्ट केलेली आहे, कारण कढीपत्ता पोटामध्ये जाणं आवश्यक आहे. कढीपत्ता हा अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे तो खाल्ला गेला पाहिजे, असा आपण खात नाही म्हणून मी ह्या पेस्टमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर इथं मी मीठ घेतलेला आहे, थोडासा गूळ घेतलेला आहे, पावभाजी मसाला आहे, थोडी आपल्याला हळद लागेल, त्याच्यानंतर लाल तिखट आणि काळं तिखट हे दोन्ही तिखट आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहे. मी वेगळ्या पद्धतीने जरा तुम्हाला ही पावभाजी सांगणार आहे. मी ह्याच्यामध्ये फ्लावरचा उपयोग करत नाही, तसंच ह्या सगळ्या भाज्या मी एक एकदम पण शिजवून घेणार नाही. आता ह्याच्यातल्या काही भाज्या आपण तेल किंवा तूप आणि मीठ टाकून त्याच्यावर परतून पाणी टाकून ह्या शिजवणार आहे. बघूया आता आपण ह्या कशा शिजवायच्या. तुपामध्ये केली तर अतिशय छान होते. मी तुम्हाला दोन्हीचं इथं कॉम्बिनेशन देणार आहे. मी ह्याच्यामध्ये पॅनमध्ये थोडं तेल टाकते. त्या तेलामध्ये आपण ह्या सगळ्या भाज्या, फक्त सिमला मिरची घालणार नाही, सिमला मिरची आपण वेगळी फ्राय करून घेणार आहे आणि ती वरती आपण डेकोरेशनसाठी यूज करणार आहे. ही भाजी अतिशय चवदार लागते. तुम्ही परत बाहेरची पावभाजी खाणार नाही, तुमची मुलं पण तुम्हाला अशाच पद्धतीने पावभाजी करा म्हणतील. खूप छान होते ही. उकडून घेतलेल्या भाज्यांपेक्षा परतून भाज्या शिजवल्या मीठ टाकून की त्या भाज्यांची टेस्ट वाढते. बघा आता ह्या सगळ्या भाज्या मी ह्या पॅनमध्ये टाकल्या, त्याच्या मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपलं थोडंसं मीठ जाईल, अगदी थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. ह्या छान हलवून घ्यायच्या आणि झाकून ठेवायच्या.
बीट घातल्यामुळं भाजीला रंग छान येतो. गाजर खाल्लं गेलं पाहिजे. ह्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला गाजर मिळतं, त्यामुळे गाजरही भरपूर घातलंय आणि त्यामुळे पावभाजीची टेस्ट एकदम अशी छान ट्रान्सलुटन ट्रान्सलुटन्स अशी आपली पावभाजी तयार होते, एकदम चकचकीत चमकदार. तर ही भाजी आपण सगळ्या भाज्या ज्या आहेत भाजीसाठी आपण परतून घेतोय. मी एका बाजूला इथं पाणी गरम करायला ठेवलेले. थोड्या भाज्या परतून झाल्या की त्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आणि ते शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या छान परतून घ्यायच्या आधी, परतल्यानंतर रंग बघा कसा येतोय ह्याचा, छान दिसतंय तुम्हाला, बघूनच किती छान वाटतंय हे. ह्या छान परतल्या की मी ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतून झाकण ठेवणार आहे. पाच ते दहा मिनिटात ह्या सगळ्या भाज्या छान वाफवल्या जातात. कुठलीही भाजी शिजायला यातला वेळ लागत नाही. वांग घातल्यामुळे पण टेस्ट छान येते. बीट खाल्लंच पाहिजे, त्याच्यामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण जास्त असतं. गाजर तुम्हाला माहिती आहे व्हिटॅमिन ए भरपूर आहे त्याच्यामध्ये. फ्लावर न वापरता ही भाजी आहे, खूप टेस्टी लागते. हल्ली फ्लावरला खूप औषधं असतात आणि त्यामुळे फ्लावरची चव इतकी चांगली येत नाही, त्यामुळे मी फ्लावर ह्याच्यामध्ये स्किप केलेला आहे. मी बऱ्याच म्हणजे वापरतच नाही फ्लावर ह्याच्यात. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतूया आपण आणि झाकण ठेवूया. बघा मी याच्यामध्ये गरम पाणी ह्या भाज्या बुडेल एवढंच ओतलेलं आहे, भाज्या बुडतील एवढं गरम पाणी. गॅस मोठा ठेवलेला आहे, ह्याला उकळी यायला पाहिजे. हे एकदा हलवून घेते आणि झाकून ठेवूया आपण ह्याला. आता ही भाजी शिजेपर्यंत त्याचा मसाला कसा करायचा हे आपण पाहूया. आता ही सिमला मिरची जी बाजूला ठेवलेली आहे मी, ही सिमला मिरची आपण फ्राय करून घ्यायची आहे फक्त, कारण सिमला मिरची लगेच शिजते आणि ती जर आपण सगळ्या भाज्यांमध्ये शिजवली तर त्याचा रंग खराब होतो, त्याच्यामुळे भाजीचा पण रंग बदलतो. मी तर पॅनमध्ये तेल घेते भरपूर, जरा ह्या भाजी आपल्याला फ्राय करून घ्यायची सिमला मिरची म्हणून.
ही वेगळ्या पद्धतीची पावभाजी आहे, तुम्ही नक्की करून पहा, मुलांना खूप आवडते ही. हल्ली पावभाजी म्हटलं की खूप आवडीचा मेनू आहे मुलांच्या, करायला सोपी आहे. तेल गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये मिरची फ्राय करून घेतो. ही तळलेली मिरची आपण पावभाजीमध्ये वरून टाकायची, म्हणजे त्याचा रंग खराब होत नाही. हा पावभाजीचा मसाला मी तुम्हाला मगाशी सांगितला, हा पावभाजी मसाला पण मी घरी बनवलेला आहे, ह्याची रेसिपी पण शेअर होईल. बऱ्याचशा मसाल्यांच्या रेसिपी आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. हा पावभाजी मसाल्यामुळे भाजीची टेस्ट खूप छान लागते, बाहेरचा मसाला आपल्याला आणावा लागत नाही. एकदा हा मसाला घरी बनवून ठेवला की वर्षभर आपल्याला हा टिकतो. मिरची फक्त आपण तळून घेणार आहे तेलामध्ये. हा वाटाणाही मी तसाच एक वाफ आणून ठेवलेला आहे. तो भाजीमध्ये असं लाल रंगाची भाजी आणि मध्ये हिरव्या ह्या भाज्या छान दिसतात. भाजी बघून आपल्याला खाण्याचं टेम्पटेशन झालं पाहिजे, अशी भाजी दिसली पाहिजे, टेस्ट पण लागली पाहिजे आणि छानही दिसली पाहिजे. मुलांना जेवढं आपण छान दिसणारी भाजी देऊ ना, लगेच खायला तयार होतात. रंग आणि चव हे दोन्ही आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. हे बघा, आपली मिरची तळत आलेली आहे. आता ही तळलेली मिरची आपण बाहेर काढून घेणार आणि याच्यामध्येच आपण पुढची भाजीची जी फोडणी आहे ती तयार करणार आहे. ती भाजी शिजेपर्यंत थोडीशी अजून आपल्याला भाजू द्यायची ही मिरची. जरा छान भाजली की टेस्ट चांगली लागते. मिरची काढून घेतली की त्यावर थोडंसं मीठ भुरभुरून ठेवायचं.
ग्रीन कलर त्याचा राहायला पाहिजे कायम, खूप बदलला नाही पाहिजे. आता ही मी मिरची काढून घेते. हे बघा, तळली की ही मिरची मऊ होते. थोडं मीठ टाकून ठेवायचं आपल्याला ह्याच्यावर. आता ह्याच पॅनमध्ये मी लगेच तुम्हाला फोडणी सांगणार आहे कशी करायची. आपलं तेल गरम झालेलंच आहे, तर त्याच पॅनमध्ये आपण आता फोडणी करणार आहे. पावभाजीच्या भाजीमध्ये जिरं आणि मोहरी अजिबात घालायची नाही. ह्याच्यामध्ये डायरेक्ट ही जी पेस्ट मी तुम्हाला मगाशी सांगितली, आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता, ह्याची मी पेस्ट बनवलेली आहे. ही पेस्ट बनवताना जेवढी क्वांटिटी आपण आलं घेतो तेवढीच क्वांटिटी लसूण घ्यायचं समप्रमाणामध्ये. आलं खिसून घ्यायचं म्हणजे आपल्याला अंदाज येतो. आलं खिसायचं आणि लसूण दोन्ही समजा दोन दोन चमचे आपण घेतलं तर समप्रमाणात घ्यायचं आणि दोन तीन मिरच्या अशी ही पेस्ट केलेली आहे. ही पेस्ट मी ह्याच्यामध्ये टाकते आता. ही दोन चमचे पेस्ट टाकायची. उरलेली पेस्ट आपल्याला भाज्यांसाठी उपयोगी येते. मेन ह्याच्यावरच पूर्ण भाजीचा फ्लेवर आहे. ही पेस्ट तुम्ही किती छान परतता आणि ह्याच्यानंतरची टोमॅटोची पेस्ट, ही फोडणी जास्त महत्वाची आहे. कांदा घालायचा नाही, जिरे मोहरी घालायची नाही. ज्यांना लसूण चालत नसेल त्यांनी फक्त आलं मिरची, कोथि आलं मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर ह्याचं वाटण केलं तरी चालेल, कोथिंबीर नाही घातली तरी चालेल. कोथिंबीर आपण वरून घेतोच, त्यामुळे ह्याच्यात घालायची गरज नाही. फक्त आलं मिरची आणि कढीपत्त्याचं वाटण घातलं तरी चालतं, ज्यांना लसूण चालत नाही त्यांच्यासाठी. आता ह्याच्यामध्ये जाईल आपली ही पाच मध्यम आकाराच्या टोमॅटोंची केलेली प्युरी. ही प्युरी पण छान भाजायची, पूर्ण तेल सुटेपर्यंत ही प्युरी भाजून घ्यायची. टोमॅटो लाल आकारा लाल रंगाचे मध्यम आकाराचे घेतलेले. जेवढे लाल रंगाचे तुम्ही टोमॅटो वापरणार तेवढं आपलं प्युरी छान होते आणि कलरही छान येतो भाजीला.
ह्याच्यातच आपण आता सगळे मसाले ॲड करणार आहे. मगाशी मी सांगितलेले तुम्हाला. हे भाजत आहे, दोन्ही एकाच वेळी भाजलं जातं, टोमॅटो प्युरी आणि मसाले. ह्याच्यामध्ये मी एक छोटा चमचा हळद टाकणार आहे. त्याच्यानंतर हे लाल तिखट आहे जे घरीच बनवलेलं आहे, बॅडगी मिरची आणि लवंगी मिरचीचं, त्यामुळे त्याचा कलर छान येतो. हे दोन छोटे चमचे टाकले. त्याच्यानंतर काळा मसाला दोन छोटे चमचे आणि आपला महत्त्वाचा पावभाजी मसाला आपण इथं ॲड करतोय आता. हा घरी बनवलेला आहे. हा एवढे मोठे दोन चमचे मी आत्ता सांगितलेल्या प्रमाणाला घातलं की भाजी छान होते. आता हे आपण छान एकत्र भाजून घेऊया. अजून भाजून घ्यायचा याला तवंग छान येईपर्यंत. कलर चेंज होतो या ग्रेव्हीचा मसाल्यांमुळे. बघा जे बबल्स येत आहेत त्याच्या साईडला तुम्हाला ऑइल दिसतंय. असं भरपूर ऑइल येईपर्यंत बबल्सच्या साईडला हा मसाला परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्येच आपण थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ आपण मगाशी भाजी शिजवताना पण घातलेलं आहे, त्याच्यात आपण थोडंसं टाकूया. भाजीला पण थोडं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे भाज्यांची टेस्ट छान येते. त्याच्यामध्ये मिठाचा स्वाद मुरतो आणि बघा तेल किती सुटायला लागले आता तुम्हाला दिसेल. अजून एक ह्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट महत्त्वाचा मी घालणार आहे, आणखीन जास्त तेल आणि छान ग्रेव्ही याची तयार होते मसाल्याची. मी इथं एक चमचा गूळ ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये. गुळामुळे टेस्ट छान येते, कारण आपण ह्याच्यामध्ये वापरलेलं बऱ्यापैकी टोमॅटो वगैरे आहे ना, तिखट आणि आंबट ही चव राहते आणि मिठाची, तर थोडंसं गोडसर आपण ह्याच्यामध्ये ॲड केलं की पावभाजीची चव आणखीन छान होते. बघा अजून तेल ह्याच्यामध्ये यायला लागले मसाल्यामध्ये. असंच भरपूर तवंग येईपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा, छान तवंग येईपर्यंत. आपल्या शिजायला ठेवलेल्या भाज्या पहा इथं आपण बऱ्यापैकी शिजत आले. बघा आपल्या सगळ्या भाज्या ह्या ठिकाणी दहा मिनिटांमध्ये मऊ शिजलेल्या आहेत. मी स्मॅशरने इथं स्मॅश करू लागलेली आहे. इझिली ह्याच्यातच स्मॅश होत आहेत ह्या. मी पाणी बरोबर भाज्या बुडेल एवढंच टाकलं होतं. त्याचबरोबर इथं साईडला आपण मसाला परतायला ठेवलेला आहे, त्याला पण किती छान तरी सुटलेली आहे बघा. मसाला जेवढा छान परतणार तेवढी आपली भाजी छान चवदार लागते.
मी परत एकदा तुम्हाला रिमाइंड करते, आपण कुठल्या कुठल्या भाज्या ह्याच्यामध्ये घेतल्या होत्या. पाच ते सहा मध्यम आकाराचे बटाटे साल काढून बारीक चकत्या केल्या होत्या. पाच ते सहा गाजर साल काढून तेही आपण खिसून किंवा बारीक चिरून घ्यायचे. दोन वांगी बारीक चिरून घ्यायची. एक बीट घेतलं होतं खिसून आपण. आणि हे सगळं आपण तेलावर टाकून परतून थोडंसं मीठ टाकून एक वाफ आणली. नंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं. गरम पाणी टाकल्यानंतर दहा मिनिटं आपण हे ढा झाकण ठेवून शिजू दिलं. शिजल्यानंतर बघा ह्या सगळ्या भाज्या अशा मऊ शिजलेल्या आहेत. त्याच्यामध्येच आपण ह्या स्मॅश करतोय. कलर पण किती छान आणि ट्रान्सलुसंट दिसतंय हे तुम्हाला दिसताना, असं मळकट दिसत नाही, मिश्रण चकचकीत दिसतंय बघा. आपण अशा पद्धतीने भाज्या शिजवल्या की त्याची चव पण छान राहते. थोडंसं मीठ टाकून आपण ह्या भाज्या शिजवलेल्या आहेत. हे आपण छान स्मॅश केलं की याच्यामध्ये आपण ही तयार केलेली जी ग्रेव्ही आहे हे दोन्ही एकमेकांमध्ये मिक्स करणार, म्हणजे आपली पावभाजी तयार होते. हे फास्ट असं स्मॅश करून घ्यायचं. जेवढं तुम्ही स्मॅश करणार तेवढी भाजी छान मऊ होते. दिसतंय तुम्हाला टेक्स्चर कसं झालंय बघा भाजीचं. कलरही छान आलेला आहे. गाजर आणि बीटामुळे कलर छान येतो. गाजर बीट खाल्लेलंही चांगलं असतं. असं लहान मुलं नुसतं बीट खात नाहीत किंवा गाजरही खात नाहीत. हलवा खाल्ला जातो, त्याच्यात साखर जास्त जाते. मग अशा पद्धतीने गाजर खाल्लं तर आपल्याला जास्त पोषक आहे शरीराला. हे बघा आता ह्या भाज्या माझ्या स्मॅश झालेल्या आहेत. मी ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करणार आणि नंतर मसाला ॲड करणार आहे. थोडंसं याची कन्सिस्टन्सी आपल्याला बघून तसे पाणी ॲड करावं लागतं. हे बघा, बटाटा असल्यामुळं तो पाणी ॲब्सॉर्ब करून घेतो, म्हणून थोडंसं आपण पाणी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हा सगळा मसाला आपल्या ह्या भाजीमध्ये मिक्स करूया. दो हे ह्याच्यात टाकलं तरी चालेल किंवा मसाला त्यात टाकला तरी चालेल, दोन्हीपैकी आपण काहीही करू शकतो. मसाला असा छान परतला गेला पाहिजे. बघा टोमॅटोची प्युरी, आलं लसूण पेस्ट आपलं किती परतलं गेलेलं आहे छान. जेवढा मसाला छान परततो तेवढी आपल्या भाजीला टेस्ट चांगली येते. हे सगळं आपण मिक्स करून घेतोय आता आणि एक उकळी आणायची, झाली आपली भाजी तयार. गॅस मोठा केलाय म्हणजे उकळी येईल त्याला. थोडंसं आपल्या कढईचा मसाला वाया जाऊ नये म्हणून मी तोही याच्यामध्ये ॲड करते, पाणी थोडंसं टाकून.
तेल आणि मसाला हा सगळा आपण ह्याच्यामध्ये टाकूया. ओके, आता ही उकळी यायलाच लागलेली आहे बघा. रंग पहा भाजीचा कसा झालेला आहे, छान उकळली की छान रंग येतो. आता ह्याच्यामध्ये आपण हा वाटाणा ॲड करणार आहे. मग भाजीचा कलर बघा. वाटाणा जर आपण शिजवतानाच टाकला ना तर तो सगळा मऊ होऊन पिवळा पडतो, असा हिरवा राहत नाही. आता हे लाल आणि हिरवं कॉम्बिनेशन बघायला पण छान वाटतं, मुलांना आवडतं असं लाल हिरवं दिसलं की ते खातातही आवडीने. तर ही चटपटीत पावभाजीची रेसिपी आपली डिश तयार करते मी. इथं मी पाव गरम करून घेतलेले आहेत, ते सगळं तुम्हाला माहिती आहे. आता ह्याच्यामध्ये आपली जाईल ही पावभाजी, थोडी उकळून द्यायची, अजून झालेली आहे तरी आपली बऱ्यापैकी. चटपटीत चटकदार पावभाजी. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.